चला तर गाईज, आता आम्ही तयारी वगैरे केले मस्तपैकी आणि आता चाललोय Vaishnodevi च्या दर्शनाला. पहिले जेवून घेतो आणि जेवून वगैरे झाला काय मग देवीच्या दर्शनाला आम्ही जाऊ. हे बघा छोटा पेंग्विन, पेंग्विन. आमची दोघांची पॅन्ट सेम आहे का? ए नैनो नॅनो भाऊजी बघा आमचा एकदम टकाटक भाऊजी आहे. नवरदेव. आता काय जेवायला बघू, मस्तपैकी जेवू. चला जेवणाचा झाला. हे बघा दारकी मंडळी.
दादाने आम्हाला फसवला, रेड कलरचा
ए घातले कुर्ता नाही भेटला, कुर्ता विसरलो जरा. टी शर्ट घातले ना, लाल लाल घातले त्याला महत्व आहे ना.
तू बोललेलाच रेड घालणार होतास कुर्ता.
नाही नाही पाणी आहे मामा.
ओके
घेतला जा आयुष ये जा ये.
चला
नाही मारला बाबांनी खाल्ली.
पहिली पंगत आमचीच. या जेवायला काहीच
तुमची वाटचाल चालू आहे.
नाही बाबा. यावेळी जेवलं खीर खाली, आता अजून दोन सांगल्या.
एक खाली आता ही दोन मागवले ना तुझ्या बघ. अरे कमी खा कमी खा भेटली मग गौरा पण खाते.
हे बघा, वा अरे वा
हा बहिणीच बघ गौरी असते तिची. बघ बघ बघ
वा. ज्योती ज्योतीने बी दोन घेतले. बाबा ही बहिणी दोन टाटल्या.
पोराचं नाव सांगून खाते.
हो बाबा ही बघ आता बघा लाईव्ह खीर घेऊन ये, ही खाले तरी अजून खीर घेऊन ये. चला काय आम्ही निघलो, अर्धी गेली आता इथून रिक्षाला जायचं आहे. हे बघ
हिला सांगले सत्तर जण हवेनी सातच रिक्षा मागवले.
हा ना सिद्धीच्या घातल्या ना सिद्धी.
तोंड दाखव ना आता, तोंड दाखव.
चला आम्ही निघतो आता. कधीपासून निघतो निघतो पण अजून निघलोच नाही, आता निघतो फायनली ना.
हा.
चला गाईस, तर आम्ही आता दर्शन पास घेतलेला आहे आणि आम्ही सगळे आता चाललो, निघलो. आयडी सगळ्यांच्या आयडिया भेटल्या. <laughs> यो गेला तर कपला याचेच याच्या याचेच आधार कार्ड सगळ्यांना या सगळ्यांना भेटले.
याच्याच आधार होईल तर मीच पसेल.
हा बाकी यांना सगळ्यांना सांगला काठ्या घ्या. आता कोण घोड्यावर चालले, कोण गाडीने चालले, कसा चालले, चालत
सगळ्यांची फर्स्ट टाइम आहे म्हणून त्यांना या नाही, कॉन्फिडन्स नाही, असा एक्सपिरियन्स नाही.
चल के. ओके हा एक्सपिरियन्स नाही.
घेऊ घेऊ.
भरपूर कॉन्फिडन्स आहे पण एक्सपिरियन्स हा
हा चला जोर से बोलो.
देवीने बोलेल म्हणजे पोहोचूच ना आपण असा.
चला निघा मग. चला गाईज, इथून सुरुवात झाली. आता इथून आम्ही असा जा असा असा वरती चढून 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 त्या साईडला. फर्स्ट टाइम पडीकडे ना रे, पलीकडे.
पलीकडे रे भाई, समजून घे. थोडीशी थंडी थंड.
चला जोर से बोलो, जोर से बोलो, सारे बोलो Jai Mata di.
Jai Mata di.
चला चला, आता पहिल्यांदा आलेलो Vaishnodevi ला, बघू कसा काय प्रवास होते. सगळी पहिल्यांदा आले ना. हे बघा, इथं कोणाला फोटो बिटो काढायचा असेल तर काढू शकता. इथं जाम गर्दी आहे. आता आम्ही निघलो तरी पण नऊ सव्वा नऊ वाजता निघलो. आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला पुढं जे काय असेल ते सर्व दाखवू. ज्यांना घोडे करायचे असतील त्यांनी इथून करू शकता, इथून खालून पण आहे. बाकी ज्यांना चालत जायचं आहे त्यांनी इथूनच कंटिन्यू करा. हे बघा, इथं पालखी अँड पिट्टू बुकिंग काउंटर आहे. कोणाला जर यायचं असेल पिट्टूनी पालखीनी तर या, पण शक्यतो चालत यायचा प्रयत्न करा, कारण जी चालत मजा आहे ती कशातच मजा. हे बघा, मस्त एकदम भारी बनवलेलं आहे इकडं. सरस्वती माता, शंकर पार्वती, जय श्रीराम. चालून आम्हाला आता दहा ते पंधरा मिनिटं झाले. सध्या चढण जास्त आहे म्हणून दम जास्त जरा लागते, पण जी थंडी लागत होती ती थंडी पण जरा कमी झाली.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
प्रेम से बोलो, सारे बोलो.
काठी पण आम्हाला जे येत होतं त्यांनी दिली, बोलते घ्या, चला घेऊ बरं सेफ्टीसाठी. हो, बोलताना बघतो कसं दम लागते मला. बाकी सगळी लेडीज पुढे गेले, फक्त आम्ही मागे राहिलो.
आम्ही म्हणजे मुद्दाम मागे राहिलेलो आहेत, कोणी काही मागे राहतोय का नाही बघायला.
हा हा,
सर्वांची आम्हाला काळजी आहे.
चला आता चालतो हलू हलू. चला जोर से बोलो, सारे बोलो.
Jai Mata di, Jai Mata di.
भाऊजी कसं काय? भाचा जरा नीटा का झोपले आता झोप. चला आता यावी भेटली, अजून पुढे हलू हलू सगळे भेटतील. चला चला, जोर से बोलो, सारे बोलो, जय माता दी.
Jai Mata di.
चला चला पटापट चला. हे बघा इथं एक मंदिर आहे, ही आईसा वगैरे सगळे भेटले. चल छोटा पार्टनर आमचा चालते मस्त जोरान. आईस्क्रीम आणले तुम्ही खायला?
Jai Mata di बोल.
बोल बोल, जोर से बोलो.
Jai Mata di.
बोलत नाही, लाजते ही. एनर्जी नाही हिचे, एनर्जी नाही. चला गाईज व्ह्यू बघा इथून कसा एकदम मस्त व्ह्यू आहे. हा व्ह्यू फक्त रात्रीच्या टायमाला असं बघायला भेटेल. आम्ही पण आल- अर्धा पण नसेल आता अंदाज नाही मला, मी आता पहिल्यांदा आलोय तर मला पण काय समजत नाही आता की केवढा चाललोय आणि किती बाकी आहे. आता बघू, चालतं हळूहळू. आई पण आहे पुढे तिथं, तर हळूहळू चालू कसं काय आता. हे बघा आई तिकडे आहे. चला आता हळूहळू चालतो, पुढे भेटू. Jai Mata di. वहिनी हा जुना जॅकेट तुला दिला, चॅप्टर आहे. जुना जॅकेट हिला दिला, मी बोललो ना नंतर घेतील. चला चला पटापट.
Jai Mata di.
चला तर गाईज आता इथून भवन I think साडेपाच किलोमीटर आहे, इथून साडेसहा. तर आम्ही आता या साईडने जातो, म्हणजे बहुतेक अर्ध्यापर्यंत पोहोचलो असेल आम्ही. आई पण चालते मस्त हळूहळू.
अजून अर्धा
हा अजून अर्धा असेल बहुतेक, मला म्हणजे माझ्या अंदाजाने सांगतो.
ना त्यावी काय त्या खाली चांगला ना, तीन किलोमीटर आहे.
हम्म नाही तो तीन किलोमीटर पर्यंत त्यावेळी पोहोचवतील असं सांगलेलं.
हा
असं इमर्जन्सीसाठी इथून गाड्या आहेत, काही इमर्जन्सी वगैरे असेल त्याच्यासाठी गाड्या आहेत. आता अनिकेत आलेला आहे अगोदर, तो सांगते इथून चार किलोमीटर आहे, पोहोचलो आता जवळच आहे. म्हणजे समजा आता बरोबर बोललो मी, अर्ध्यापर्यंत पोहोचलो आपण, आता अर्धा राहिलेला आहे बाकी. हळूहळू Jai Mata di बोलत बोलत चला चला, जोर से बोलो, सारे बोलो Jai Mata di, Jai Mata di.
Jai Mata di.
ए चल कवरी थकते, चला पटापट, चला पटापट, चला चला. गाईज आता आम्हाला चालून तीन तास झालं, तीन तासानं आम्ही आलो वरती, अजून थोडासा बाकी आहे, एक दीड तास अजून लागेल आम्हाला. तेच माकड बघा गाईज, माकड बघा कसे झोपलेत तर वरती, इथे आहे, इथे पण झोपलेत बघा. तर गाईज इथून आता भवन अडीच किलोमीटरवर आहे. हे बघा इथं लिहिलंय. जाम दम लागते चढता चढता, मध्ये मध्ये जेव्हा प्लेन रोड येते तेव्हा जरा बरं वाटते. आई पण चालले हळूहळू बसून चालते चालते, जाम दम लागते. थंडी हळूहळू वाढली, पहिला खाली काही कमी होता, नुसते चालून चालून हिटिंग <laughs> हिटिंग आई बोलते हाय करायला, बोलते माझा हात दोन्ही खिशाना, थंडी लागते ना.
हाय करायला माझे दोन्ही हात गुतले. घातले.
खाली जसा होता तसा चालून चालून हिटिंग होत होती, आता इकडं त्या पण नाही होत, बोलायला पण जमत नाही. जरा आई आणि मी जरा कॉफी टाईम घेतलेला आहे, म्हणजे ब्रेक घेतले जरा. घसा पण सुकले तर कॉफी पितो. आई नको बोलत होती, मग बोलते चल तुम्ही घेतलं तर बोलते पी. चला गाईज फायनली पोचलो. बघून एवढा आनंद झाला ना, जो काही दम लागलेला, जो काही थकवा होता तो पूर्ण सगळा गेलेला आहे. बघा अजून जाऊन लावून दाखवतो तुम्हाला. हाय माता वैष्णो देवीचा दरबार. पार्वती भवन पर्यंत पोहोचलो आम्ही. हे बघा इथून एकदम व्यवस्थित दिसतं भवन. Jai Mata di. भरपूर जण पुढे आलेत आणि भरपूर जण अजून मागे आहेत. आता इथून पुढे अजून किती थोडासाच असेल बाकी, आणि मग नंतर मोबाईल वगैरे चेकिंग असेल, तिथं मोबाईल वगैरे जमा होतील. नंतर काय ब्लॉग वगैरे बनवता येणार नाही. आता जेवढा जमेल तेवढा ब्लॉग बनवेन. तर काहीच आता वाजल्यात अडीच आणि आम्ही दोघं जण बाहेर थांबलोय. या बॅगी इथं बॅगी आहेत, हे बघा इथं लॉकर वगैरे सगळे फुल झालेत आणि मग आम्ही इथं थांबलोय बॅगींची जवळ. बघा ही सगळी लोक थांबल्यात. त्या बुटा पण इथं काढायची, चपला सगळा जे काय असेल, घड्याळ पण काढायचं. आम्हाला म्हणजे माहिती पण होता घड्याळ वगैरे नाही घालून जात, तर ते आम्ही घालून आले. आता इथं ठेवून जायचा बोलला, म्हणजे त्याच्यासाठी मग आम्ही आता बाहेर थांबलो दोघं जण. बाकीच्यांना सगळ्यांना आतमध्ये पाठवले, ते आले का मग आम्ही नंतर जाऊ. चला तर गाईज आम्ही चाललोय आता भैरवदेवाच्या इथे वरती. वैष्णोदेवीचं दर्शन झालेलं आहे. गाईज भैरवनाथाचा रस्ता एकदम खूप डेंजर आहे. डेंजर म्हणजे चढण खूप आहे, जाम दम लागते. सगळी हळूहळू एकदम हळूहळू जाम स्लो चालतात. सिद्धी कसा ओके का? सिद्धी तर येत पण नव्हती. आहे दोनच किलोमीटर पण जाम
पण जाम लांब वाटते, दम लागते.
दम लागते असा ना, सांगून फायदा नाही.
कोण आला असेल त्यांना माहिती असेल.
आवाज आवाज पण निघत नाही तो. आता पोचलो आम्ही भैरव देवाच्या इथं, दर्शन घेऊ, डायरेक्ट खाली जाऊ. आता पुढे जर भैरवदेवाच्या इथे व्हिडिओ का काढायला अलाउड असेल तर तुम्हाला दाखवू. चला काय फायनल इथं पोचलो. आता इथून मला वाटते पाच ते दहा मिनिटाचा रोड असेल. तर गरमागरम चहा वगैरे पिऊ. काय काय हा
आलो चालत आम्ही तुझ्या दर्शनासाठी.
हा
काय नाही आणायला लागलं ना, काही नाही याचा लागलं.
नाही चला हा सगळीच फायनली इकडं पण दर्शन झालं. आतमध्ये काय मोबाईल वगैरे न्यायला भेटला नाही. बघा श्री भैरव मंदिर, सगळ्यांचं दर्शन झालं. जिंकलो ना, जिंकलो. आता यांचा एक फोटो काढतो मस्तपैकी. चला आई पण आली, सगळे आले, पमाताई, ज्योती, सिद्धी उठ, चल फोटो काढू एक फोटो, चल. चला गाईस, तर आता मी इथून निघलो डायरेक्ट रूमवर जायला, म्हणजे Vaishnodevi भवनवरून कटऱ्याला जायला. आता रूमवर जातो, मस्तपैकी झोपतो. इथे सगळे थांबल्यात, नाश्ता चाय वगैरे काय असेल ते करतो. आणि आता उद्या तर बहुतेक काय कुठं जायचं नाही, आराम. चला जातो, बाय बाय. गाईज आज आहे दुर्वेशचा बर्थडे, हॅपी बर्थडे. हा हॅलो गाईज, thank you. काय त्यांना सांग हॅपी बर्थडे बोला मला. जोरण बोल, जोरण, आवाज नाही जाय तुझा.
हॅपी बर्थडे बोला गाईस, हॅपी बर्थडे बोला मला गाईस.
हा हे बघा काय,
बर्थडे बॉयने मार पण खाल्लेला आहे सकाळी.
हा सकाळीच मार खाले, सकाळी जाम मार खाले. आम्ही तरी पण अकरा वाजता आलो, डायरेक्ट झोपून होतो. आता उठले, केक वगैरे आणला आणि आता डेकोरेशनचं चाललंय बघा. भाऊजी काय पिला? त्याचा बी बारीक पोराचा पिते. बर्थडे सेलिब्रेशन, सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोला कमेंट मध्ये. Happy birthday Durvesh Sai.
तिने दिलं, मी दोन दिले.
हा बर्गर भाई, हा मेरी जान. खाले बघ, खाले दिलेला बर्गर. कापते बघ गौरा, कापते बघ तो. काढला हिचा नुसता फुटून जीव चालले बब्बी. चला पटापट पटापट.
लायटर घे, लायटर.
ए काय काय काय, एक दोन तीन. का के काप. Happy birthday to you, happy birthday dear Durvesh, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, हजारों साल ये आए, ये आए. Happy birthday to you. वाह, एक नंबर, एक नंबर. या या, हॅपी बर्थडे बबी, बबी हॅपी बर्थडे.
आम्ही आता येऊ.
चला बर्थडे सेलिब्रेशन झाला, आता केक भरवावर विना माकवा माकवी. भाऊजी रसमलाई चोरली बा भाऊजीनी. भाऊजी ए भाऊजीनी रसमलाई चोरली. का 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 अरे का मार आ हो केकाचा वाटोला, केकाचा वाटोला गेला सगळे. हे बघ काय गेला तो नंदू. ए ए ए काय केलं रे केकाचा? मांडी दाखव, मांडी मांडी बघू, दाखव ना, दाखव ना, बघू ना, दाखव ना. यानी यानी पारले हो ना, तसाच टाकून पाला आवरा. प्रेमाचे आम्ही रसमलाई आणले, समजत नाही का? समजत नाही का? आवरा प्रेमाचे आणले ना आम्ही. खोमाट लागते ना सगळाच खोमाट कसा लागतो? ए अरे खा ना नीट खा, केकाचा काय असा काय बी करता तुम्ही.
तिथंच काय काढते ना आम्ही काय करता?
मग ए, चिवडा दिले तुम्ही, वेफर दिता वेफर.
वेफर नाही इकडे.